हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत पुण्याच्या गणपतीला. सगळ्यात पहिल्यांदा आपण दर्शन करणार आहोत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती या मंदिराचे. यावर्षी बाप्पाचा शृंगार वेगळ्या रूपामध्ये आपल्याला पाहावयाला भेटतो. तुम्ही पाहू शकता, या मंदिराची सजावट किती छान व सुंदर दिसत आहे. या मंदिराची सजावट पाहून आपल्याला थोड्या वेळासाठी असं वाटते की आपण केरळच्या मंदिरात पोहोचलोय की काय, अशी भावना निर्माण होते. पुण्यातील गणपती हा फक्त उत्सव नाही, तर भक्ती, परंपरा आणि एकतेचा संगम आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिर येथे लाखो भाविकांची गर्दी होते गणपती बाप्पाला पाहण्यासाठी. चला तर मग आपण पाहूयात मानाचा पहिला गणपती. मानाचा पहिला गणपती म्हणजेच कसबा गणपती. यावर्षी कसबा गणपतीचे डेकोरेशन आहे श्री बल्लाळेश्वर मंदिर पालीच्या मंदिराच्या रूपात. हे मंदिर अष्टविनायक मंदिरापैकी एक आहे. त्याची झलक भाविकांचे मन वेधून घेत आहे. चला तर मग आपण जाऊयात तांबडी जोगेश्वरी या दुसऱ्या मानाच्या गणपतीला. येथे देवी जोगेश्वरी आणि बाप्पाचे संगम भाविकांसाठी विशेष महत्त्वाचे आहेत. चला तर मग आता जाऊया आपण तिसऱ्या गणपतीला, म्हणजेच गुरुजी तालीम गणपती. या वर्षाची सजावट आहे काशी विश्वनाथ मंदिराच्या रूपात, जे की तुम्ही आता पाहू शकता. आता आपण पाहणार आहोत मानाचा चौथा गणपती, म्हणजेच तुळशीबाग गणपती. दरवर्षी येथे वेगवेगळ्या थीम आपल्याला पाहायला मिळतात. 2025ची थीम आहे वृंदावन. चला तर मग आपण जाऊया आता शेवटचा मानाचा गणपती, म्हणजेच केसरीवाडा गणपती. हे मंडळ स्थापन केले लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी. या वाड्यात त्यांचा मशहूर केसरी पेपर चालत होता. I hope की तुम्हाला व्हिडिओ हा नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.